नमस्कार, मी श्रुतिका क्षीरसागर. आज आम्ही सगळ्या मैत्रिणी इथे जमा झालो आहेत, ते म्हणजे सितारा महिला महासंघामुळे. आज आयशाताईंनी इथे आमच्या सगळ्यांसाठी yere yere पैसा थ्री हा प्रीमियर शो आयोजित केलेला आहे. अतिशय अल्प दरात महिलांसाठी हा प्रीमियर शो आयशाताईंनी इथे उपलब्ध सगळ्यांसाठी उपलब्ध केलेला आहे आणि विशेषतः म्हणजे इथे सगळ्यात जास्त महिलांनी हजेरी लावलेली आहे. त्यांचं नेहमीच काम महिलांसाठी असतं. आजचा शो सुद्धा त्यांनी महिलांसाठीच आयोजित केलेला आहे आणि खरंच आपल्या मराठी सिनेमाला, या शोला आयेशाताईंनी आज प्रचंड प्रतिसाद मिळवून दिलेला आहे. आम्हालाही खूप छान वाटत आहे. आम्ही सगळेजण खूप म- मजा, मस्ती आणि एन्जॉय करत आहोत. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. सितारा महिला विकास संस्था नेहमीच त्यांच्या महिलांसाठी काहीतरी नवीन प्रेरणादायी उपक्रम घेऊन ये पुढे येतात. महिला सशक्तीकरणाबरोबरच बचत गटाद्वारे महिलांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर संधी उपलब्ध करून देण्याचे कार्य ही संस्था सातत्याने करत असते. याच संस्थेच्या अंतर्गत काल मराठी चित्रपट yere yere पैसा तीनच्या प्रमोशनसाठी सीझन मॉल येथे एक खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मराठी चित्रपटसृष्टीच्या वृद्धीसाठी पुण्यातील अनेक ग्रुप कार्यरत आहेत आणि त्यापैकी एक अग्रगण्य नाव म्हणजे आयेशाताई तांबोळी यांच्या पुढाकारातून संगीताताई तरडे यांच्या मोलाच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडला. सितारा महिला विकास संस्था प्रस्तुत yere yere पैसा तीन या मूवीचे सर्व बॉलिवूड ॲक्टर, कलाकार यांनी येऊन सर्वांना भेटी दिल्या. मराठी अभिनेता सुपरस्टार सिद्धार्थ जाधव, डायरेक्टर संजय जाधव, अभिनेता आनंद इंगळे, अभिनेता नागेश भोसले, मराठी सुपरस्टार अभिनेत्री तेजस्विनी पंडित, अभिनेता उमेश कामत, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका सौ संगीताताई तरडे यासुद्धा उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला दोनशेहून अधिक महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे उपस्थित प्रत्येक महिला महिलाला आयेशाताईकडून खास भेटवस्तूसुद्धा देण्यात आली.
ओके, खूप खूप धन्यवाद. अ, आयशा मॅडमने सितारा बचत गटाकडनं आम्हाला कमी दरामध्ये जो मूवी दाखवला, ते खूप छान आम्हाला मदत सहकार्य केलेलं आहे.
हो हो.
Thank you.
माझं नाव दुर्वा. माझं नाव सर्वज्ञ आहे. Thank you Ayesha ताई, तुमच्यामुळे आम्हाला हा मराठी मूवी कमी प्राईसमध्ये बघायला मिळतोय.
आम्हा आमच्या तरफ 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 आमच्याकडनं तुमच्यासाठी Thank you, शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
नमस्कार, खूप धन्यवाद आयशाताई, तुम्ही सितारा बचत गटातर्फे जे प्रोग्राम अरेंज केलाय, कमी दरामध्ये मूव्ही दाखवत आहात मराठी, खूप thank you त्यासाठी आणि I hope सगळेजण मूव्ही एन्जॉय करतील. Thank you.
तर आपण सिनेमा बघायला सुरुवात करूया.
Yes.
Thank you.
आणि आणि सगळ्यांचा लाडका सिद्धू आणि भावा म्हणतो.
नाही नाही, thank you. आणि अं, आयशा मॅम, संगीता ताईंचे खरंच अं, आणि मॅमचं नाव
आयशा.
नीरा.
नीरा, नीरा.
नीरा मॅम, अं, खरंच म्हणा करा, आम्ही प्रमोशनच्या निमित्ताने सांगितलं होतं की आम्ही येऊ आणि आम्ही तसे आलेलो आहोत आणि तुम्ही पण प्रमोशनच्या निमित्ताने आम्हाला सांगितलं आम्ही पण येऊ, तर तुम्ही पण आलेला आहात. तर संजय जाधव सर ज्या पद्धतीने म्हणालेत की सिनेमा छान आहे, एन्जॉय करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा. आज जसा पॅक आहे, दोन शो पॅक आहेत, आणखीन पॅक होते, हाऊसफुल होते आणि आम्हाला आणखीन आनंद मिळतो. हो ते धिंगाणा आहे एकदम.